ती म्हणली, कारभारी मी चालले. नवरा म्हणला, खुशाल जा, खुशाल जा. डोंगराच्या कडेला एक नदी वाहत होती. त्या नदीच्या वरच्या डोंगराच्या पायथ्याला एक निसर्गरम्य असं खेडेगाव होतं, टुमदार. निसर्गानं त्याचं असं वरदान होतं की झाडे, फुले, पाखरं, सगळा आनंद होता. आणि अशामध्ये एक कुटुंब राहत होतं, नवरा बायको. त्यांचं लग्न झालेलं मला वाटतं सर्वसाधारण वर्ष 2 वर्ष झालं असेल. त्यांची मंडळी इतकी कडक होती, नवऱ्याने सांगितलं ना जेवाय वाढ, थांबा मला धुणं धुवायचंय. नवरा म्हणला ना मला जरा फिरायला जायचंय, जरा कपडे दे. नाही नाही, माझी साडी वाळू घालायची. नवरा म्हणला ना मग तू असं करू नको, स्वयंपाक कर. नाही, मला बाहेर फिरून यायचे. एकही शब्द ती नवऱ्याची ऐकण्यात नव्हती. नवरा म्हणला ना तू भांडत जाऊ नको, मुद्दाम भांडणार. नवरा म्हणले ना जेवू नको, ती उपाशी उपाशी नाही राहणार, लगेच जेवणार. ती म्हटलं, नवरा म्हणला ना उपाशी राहा, लगेच जेवाय बसणार. एक दिवशी त्यांची अशी कडाडान भांडणं झाली का नाही, अशी भांडणं झाली की सगळं गाव जमा झालं. अहो, गाव जमा झाल्यानंतर ती म्हणली, आता नवऱ्याला म्हणली मी राहतच नाही, मी चालली जीव जयाला. मग त्या वळणा वळणाच्या वाट्याने त्या नदीकडे चालली. नदीला जेमतेम पाणी होतं. पाणी नवरा मागून होतो, अगं जाऊ नको, मी जाणार. परत नवरा मागं गेला, जाऊ नको, जाणार. नदीच्या कडेला गेली, गोटे त्या पाण्यात उभा राहिली. नवऱ्याला वाटलं खरंच जाते का नु. परत नवरा पळत गेला, अगं जाऊ नको ठके, मी जाणार. कंबर इतक्या पाण्यात गेली. कंबर इतक्या पाण्यात गेल्यावर नवरा म्हणला, अगं जाऊ नको, ये माघारी, मी जाणार जाणार. मग परत छाती त्या पाण्यात गेली. नवरा म्हणला, अगं मरचीन, जाऊ नको, मी जाणार, आता मी राहणारच नाही. मग गळ्या एक तर पाणी गेलं. पाण्याचा जोर वाढला, थोडी थोडी हा पाण्याबरोबर वाहत चालली.
बाद गेली.
नवरा म्हणला, ती म्हणली कारभारी मी चालले. नवरा म्हणला खुशाल जा, खुशाल जा. आणि अक्षरशः ती वाहत गेली. शेवटच्या क्षणाला तो म्हणला खुशाल जा, खुशाल जा.
हुशार आहे.
सांगून सांगून पार डोकं त्याचं क्रॅक झालं नवऱ्याचं, तरी ती कधी आयुष्यात नवऱ्याचं ऐकलं नाही. ती संसाराला दोन चाकं असतात, एक नवरा आणि एक बायको. जर एखादं चाक जर आऊट झालं तर एक चाक हेलपडत हेलपडत चालतं, गाडी कशी चालणार? म्हणून जर जगामध्ये दोन नवरा आणि बायकोचा एक विचार असला तर त्या ठिकाणी समाधान असतं, प्रगती होते. बायको जर नवऱ्याचं ऐकत असेल आणि तू एखाद्या झोपडीत राहत असला तरी तो एखाद्या मोठ्या बांगल्यात राहिल्यासारखा आहे.
आणि बंगल्यात, मोठ्या हवेली बंगल्यात जर राहत असेल आणि नवरा बायकोचं जर पटत नसेल किंवा बायको नवऱ्याचं ऐकत नसेल, नवरा बायकोचं ऐकत नसेल, तर त्या ठिकाणी तो स्मशानात राहिलेला अशा प्रकारे स्मशानात राहिल्यासारखं आहे. जगामध्ये सर्वात सुखी कोण प्राणी असेल? जर नवरा आणि बायकोचं एक विचार असेल तर एखादी गोष्ट जर करायला जर गेले तर बायको मागून येते, हो मला तेच करायचं होतं, असा दोघाचा एक विचार पाहिजे. असं प्रकारे जगामध्ये सगळ्या.